आज आपण करणार आहोत पालक पराठे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे, त्यासाठी एक पालकची जुडी घेतलेली आहे आणि पालक कापून घेतलेले घेतलेले आहे, सोळा सतरा मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेला आहे आणि लसूण घेतलेला आहे. पालक थोडी परतून घ्यायची, थोडं मीठ टाकून घ्यायचं आणि चांगल्या प्रकारे परतून घ्यायची. हे बघा, पालक चांगल्या प्रकारे परतून घेतलेले आहे. पालक आता प्लेटमध्ये काढून घेऊया. भाजी थंडी होऊ द्यायची. मिरच्या आणि कोथिंबीर आणि लसूण मिक्सरमधून काढून घ्यायचा. त्यात थोडं जिरं टाकायचं. थंडी झालेली आहे, ते आता आता आपण मिक्सरमधून काढून घेऊया. हे बघा, मिक्सरमधून मी पालक काढून घेतलेले घेतलेले आहे, एकदम बारीक काढून घेतलेले आहे. हे बघा, आणि मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहे. हे बघा, आठ ते दहा पराठ्याचं मी पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण मिरची टाकूया, आता पालक टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया. पिठात आता हे मिक्स करून घेऊ, पालक आणि मिरची. आपण पीठ कसं मळतो तसंच मळून घ्यायचं आहे चांगलं. हे बघा, हे असं पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. मी एक जीव करून घे घेत आहे. हे बघा, मी कणिक भिजून घेतलेलं आहे. हे बघा, जास्त पातळ पण नाही आणि जास्त निब्बर पण नाही आहे. मीडियम पीठ भिजून घ्यायचं आहे. दहा मिनटं पीठ हे मुरू द्यायचं. चला आता आपण पराठे करायला सुरुवात करूया. हे बघा, हे असं गोल उंडा करून घ्यायचं. त्याला आता थोडं पीठ लावून घ्यायचं आणि आता हे पुरीवाने लाटून घ्यायचं. आता याला थोडं तेल लावून घ्यायचं, जोडून घ्यायचं आहे. आता पराठा लाटून घ्यायचा. हे बघा, पोळीवानी पराठा लाटून घ्यायचा. हे बघा, मी पराठा लाटून घेतलेला आहे. आता आपण भाजून घेऊया.
आधी पूर्ण एक एक साईड पराठ्याची भाजून घ्यायची. एका साईडनं पराठा भाजून घेतलेला आहे. आता पलटून घेऊया. पराठा चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा. तर तेल लावून घ्यायचं, साईडनं तेल टाकून घ्यायचं अशा प्रकारे. आणि आता पोळी पलटून घ्यायची. आता डबल दुसऱ्या साईडनं तेल लावून घ्यायचं. कमी गॅसवर पराठा भाजून घ्यायचा. हे बघा, आपला पराठा तयार झालेला आहे. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण ट्राय करू शकता.